मंडळी, ऑक्टोबर महिना कुंभ राशीसाठी काही नवीन जबाबदाऱ्या घेऊन येणारा ठरणार आहे. ग्रहमानाची अनुकूलता तुमच्या बाजूने राहील. व्यवसायात सुद्धा अनुकूल परिणाम मिळतील. तुम्हाला सतत व्यस्त मात्र राहावं लागेल. या महिन्यात खास करून छोटे प्रवास तुम्हाला घडू शकतात. त्याचबरोबर भावंडांसोबतचे तुमचे संबंध चांगले नसतील तर ते सुद्धा सुधारायला हा महिना तुम्हाला मदत करेल. आणखीन काय काय घडणार आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कुंभ राशीच्या आयुष्यात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी अनुकूल असणार आहे. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनात व्यस्त राहतील. जोडीदाराशी तुमचा चांगला समन्वय असेल. हलके फुलके वाद सुद्धा होतील, परंतु त्याने काही फार मोठा फरक पडणार नाही. आपले नातेसंबंध चांगले राहतील. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही अडचणी तुमच्या समोर येऊ शकतात. वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांकडून तुम्हाला पाठिंबा मिळत नाहीये असं सुद्धा तुम्हाला वाटेल, पण हा काळ सुद्धा निघून जाईल. तुम्हाला संयमाने काम करण्याची गरज आहे. काही जण तुमचा नुकसान करण्याचा किंवा तुमचा अपमान करण्याचा सुद्धा प्रयत्न करतील, त्यामुळे ऑफिसमध्ये सावधगिरी बाळगा. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा, इतर कुठल्याही गोष्टींकडे नाही, कारण विरोधकांना उत्तर फक्त आपल्या कामातूनच द्यायचं असतं. जर तुम्ही व्यवसाय करताय तर व्यवसायामध्ये घाईघाईने कोणतेही निर्णय घेणं टाळा. नीट विचारपूर्वक निर्णय घ्या आणि मगच पुढची योजना ठरवा. आर्थिक परिस्थितीचा विचार करता या महिन्यात तुमचं उत्पन्न चांगलं राहील. कुटुंबातील सदस्यांच्या उपचारासाठी मात्र किंवा वाहनाच्या दुरुस्तीसाठी मात्र तुमचा खर्च होऊ शकतो. प्रवासावर सुद्धा खर्च करावा लागेल. मौल्यवान वस्तू किंवा पैसे नीट सांभाळून ठेवा. प्रवासात खास करून मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. चांगली बातमी ही आहे की तुम्हाला चांगलं पद आणि पगारवाढ या महिन्यामध्ये मिळू शकते, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. एखादं बक्षीस सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. नोकरी करणाऱ्या व्यक्तींची नोकरीमध्ये प्रगती होताना दिसेल. व्यापाऱ्यांना काही तज्ज्ञ लोकांना भेटण्याची संधी मिळेल, ज्यांच्या संपर्कात आल्याने व्यवसायास नवीन दिशेने प्रगती करता येईल किंवा तुम्ही नवीन दिशेने प्रगती करण्यात यशस्वी व्हाल. विद्यार्थ्यांसाठी मात्र ऑक्टोबर महिना हा सामान्य म्हणावा लागेल. वैयक्तिक समस्यांमुळे आत्मविश्वास आणि एकाग्रतेची कमतरता जाणवू शकते, पण तुमच्या समस्येबाबत तुम्ही तुमच्या घरच्यांशी नक्की बोला. तुमच्या मनात काय चाललंय ते त्यांना सांगा, जेणेकरून तुमच्या घरचे तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतील आणि पुन्हा तुम्ही अभ्यासावर चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करू शकाल. अर्थात महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात मात्र परिस्थिती नक्कीच विद्यार्थ्यांची सुद्धा सुधारेल आणि त्यांचं अभ्यासात लक्ष लागेल. विद्यार्थ्यांसाठी चांगली बातमी म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांना एखाद्या चांगल्या मार्गदर्शकाचं मार्गदर्शन मिळू शकतं, ज्यामुळे त्यांना दिशा मिळेल. तर त्या मार्गदर्शनाचा लाभ विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. आरोग्याच्या बाबतीत कुंभ राशीच्या लोकांना काळजी घ्यावी लागेल, कारण प्रतिकारशक्ती कमी पडल्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या तुमच्यासमोर उभ्या असतील. म्हणूनच सकस आहार घ्या, नियमित व्यायाम करा आणि तुमची प्रतिकारशक्ती वाढेल या दृष्टीने तुमचा आहार ठरवा. हवं तर जर तुम्हाला तब्येतीत काही कमी जास्त जाणवलंच तर योग्य वैद्यकीय सल्लासुद्धा वेळच्या वेळी घ्या. तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही एखाद्या आहार तज्ज्ञाचा सल्लासुद्धा घेऊ शकता. मंडळी, कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीचा दुसरा टप्पा चालू आहे आणि त्यामुळेच त्यांच्या आयुष्यात काही अडचणी त्यांना येत आहेत. आर्थिक असतील, शारीरिक असतील किंवा मानसिक असतील, पण त्यावर उपाय आहे. काय उपाय करायचा आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही रोज हनुमान चालिसा म्हणू शकता किंवा मारुती स्तोत्र म्हणू शकता. मारुती रायाची उपासना केल्याने साडेसातीचा प्रभाव कमी होतो. त्याचबरोबर तुम्ही दर शनिवारी शनी चालिसाचं पठण सुद्धा करू शकता. उपाय इथे बरेच सांगणार आहोत, पण ते सगळे उपाय तुम्हाला एकदम करायचेत असं नाही. यातला कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता आणि तो नित्य नियमाने न चुकता श्रद्धा भक्तीने करायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल. आता साडेसाती चालू आहे म्हणजे घाबरायचं कारण नाही. साडेसातीच्या काळामध्ये भरपूर दानधर्म करावा. त्याचबरोबर तुमच्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान तुमच्याकडून होणार नाही याची काळजी घ्या, कारण शनी महाराज त्याच लोकांवर प्रसन्न होतात जे आपल्या आई वडिलांना उचित असा आदर सन्मान देतात, त्याचबरोबर आपल्या आई वडिलांची सेवा करतात. कुठलाही ज्योतिषीय उपाय करायची गरज नाही. तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा केली तरी तुमचा साडेसातीचा प्रभाव कमी होणार आहे, कारण आई वडिलांची सेवा करणाऱ्यावर शनी महाराज प्रसन्न होतात. आई वडिलांच्या सेवेबरोबरच समाजातील गरीब, गरजू, असहाय्य, अपंग, वृद्ध अशा लोकांची मदत तुम्ही केली तरी सुद्धा शनी महाराजांची कृपा तुमच्यावर होते. शनी महाराज गरीब, गरजू, असहाय्य, अपंगांना दानधर्म केल्याने सुद्धा प्रसन्न होतात. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्याने सुद्धा प्रसन्न होतात. आणि म्हणून जर तुमच्या आयुष्यात समस्या असतील, तुम्हाला साडेसातीचा त्रास होत असेल तर दुसऱ्यांच्या आयुष्यातल्या समस्या कमी करण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमच्या आयुष्यातील समस्या सुद्धा दूर होतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.